विट्यात पुन्हा फुटले नारळच नारळ. वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या निवासस्थानाच्या इमारतीचा भूमिपूजन सोहळा संपन्न. खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते वन विभागाच्या अधिकाऱ्यांसाठी निवासस्थानाच्या इमारतीचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. राज्य कॅम्प योजनेअंतर्गत सदर इमारतीचे काम होणार आहे. सदर इमारतीची मंजुरी आमदार सुहास बाबर यांनी आणली होती. यावेळी अनेक मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी नवनाथ कांबळे, सहाय्यक वनसंरक्षक सांगली व सागर गवते, उपवनसंरक्षक सांगली यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सदर कार्यक्रमाचे आयोजन फिरोज खान शिकलगार, वनपाल विटा व विलास पवळे, वनपरिक्षेत्र अधिकारी खानापूर विटा यांनी केले होते. सदर कार्यक्रमास ॲडव्होकेट विनोद गोसावी, शिवाजीराव हरगुडे, सुनील मेटकरी, सुभाष मेटकरी, अनिल हराळे, सोहम भंडारे, उत्तम बापू चोथे, अविनाश चोथे, संजय लकडे, सुजय गोसावी, श्रीधर जाधव यांच्यासह विटा शहरातील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती.
आज विट्यामध्ये अ, वनक्षेत्रपाल यांच्या क्वार्टरचा अ, भूमिपूजन कार्यक्रम आज इथं पार पडला. अ, वनाधिकारी कर्मचारी हे अ, वनामध्ये वन संरक्षण संवर्धनाचं काम करत असतात. त्याच्यामुळं त्यांना व्यवस्थित राहणं, क्वार्टर्स असतील किंवा ऑफिस असतील, हे नितांत गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपण अ, राज्य योजना आणि कॅम्पा योजनेमधून आपण प्रस्ताव पाठवत असतो आणि अ, कॅम्पा आता हे जे क्वार्टर झालेले आहे हे अ, कॅम्पामधून आपल्याला निधी प्राप्त झालेला होता मागच्या फायनान्शियल इयरमध्ये. त्या अनुषंगाने आपण ई निविदा राबवलेली होती आणि ई निविदा सँक्शन करून आपण वर्क परमिशन दिलेले आहे. त्या अनुषंगाने हे काम पुढं जाणार आहे. त्याच पद्धतीनं वनरक्षक असतील, वनपाल असतील, वनक्षेत्रपाल असतील, यांच्या क्वार्टरचं सुद्धा आपण प्रस्ताव पाठवलेले आहेत. काही मंजूर झालेले आहेत, अ, काही कामं प्रगतीपथावर आहेत आणि काही आणखी प्रस्ताव आपण पाठवत आहोत. अ, त्यामुळे ह्याची नितांत आवश्यकता आहे आणि अ, मंजूर अ, मापदंडाप्रमाणे आपण पुढे जात आहोत.
आज जे भूमिपूजन झालेलं आहे साहेब, त्यामध्ये किती वर्कर राहू शकतील आपले स्टाफ वगैरे?
कशासाठी?
किती मजली इमारत होणार?
नाही, हे हे आपल्याकडं अ, वनरक्षकांसाठी टाईप वन, वनरक्ष वनपालांसाठी टाईप टू आणि वन अ, वनक्षेत्रपालांसाठी टाईप थ्री, हे सगळे टाईप प्लॅन आहेत. त्यामुळे टाईप लाईन असल्यामुळं मग त्याच्यामध्ये काही अ, बदल किंवा काही असं अपेक्षित नाही आहे. हे सिंगल फ्लोअर स्ट्रक्चर सगळे आहे.
जनसेवा ग्रुपच्या वतीने मोदक व वडे वाटप. भाजपचे अनिलप्पा बाबर यांच्या जनसेवा ग्रुपच्या माध्यमातून खास गणेशोत्सवानिमित्त विटा येथे मोदक व वडा यांच्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. हा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौकात संपन्न झाला. या कार्यक्रमात अडीच हजार मोदक व वड्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी भाजपचे जयंत बर्वे, कुमार लोटके, किशोर डोंबे व जनसेवा ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपस्थित राहिले, मी त्यांचं मनापासून स्वागत करतो.
त्याचबरोबर आमचे कायमचे मार्गदर्शक, मोठे उद्योजक आदरणीय बाबा या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, जनसेवा ग्रुपचे सर्व कार्यकर्ते, सर्व.
आज आज विटा येथे गणेशोत्सवानिमित्त जनसेवा ग्रुप मान्य अनिलप्पा बाबर आणि विटा शहर भाजप या आणि सर्व भाजपचे कार्यकर्ते आणि जनसेवाचे कार्यकर्ते यांच्या वतीने विट्यातील सर्व नागरिकांना गणपतीचा प्रसाद म्हणून उकडीचे मोदक आणि त्यावर साजूक तूप आणि बटाटेवडा असा प्रसाद वाटप चालू केलेले आहे. तरी सदरचा उपक्रम चांगला असून सर्व नागरिकांतून चांगला प्रतिसाद मिळत आहे अशी सर्वांची इच्छा आहे आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं मी शहर भाजपच्या वतीने आणि अनिलप्पा बाबर यांच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. आज आम्ही अडीच हजार लोकांना प्रसाद वाटणार आहे आणि ह्याच्या ह्याच्या व्यतिरिक्त अजून चांगले चांगले कार्यक्रम करण्यासाठी सर्वांनी आपल्याला प्रेरणा द्यावी ही सर्वांनी नम्र विनंती.